महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपदी शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे विराजमान झाल्यानं धुळ्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं फटाक्यांच्या आतिषबाजी करत घोषणाबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. एकनाथ शिंदे पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेच्या सेवेसाठी सज्ज झालेत, अशी प्रतिक्रिया शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी दिली. यावेळी शिवसेना जिंदाबाद, कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला, बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा विजय असो, अशा घोषणा देण्यात आल्या.
कोण आला रे कोण आला? लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ. सेनेचे मुख्य नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी अडीच वर्षापूर्वी मुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेतल्यानंतर महायुतीचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, राष्ट्रवादीचे अजितदादा पवार या दोघंही उपमुख्यमंत्री महोदयांबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये आज पावे तो कुठल्याही मुख्यमंत्र्याचं एवढ्या यशस्वीपणे काम झालेलं नाही, इतक्या चांगल्या पद्धतीचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी आपल्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी केलं. आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या बरोबरीला भाजपाचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि राष्ट्रवादीचे आदरणीय अजितदादा पवार यांनी तेवढ्याच सक्षमपणे काम केलं, म्हणून त्याची परिणिती या ठिकाणी फळ फलश्रुती म्हणून या ठिकाणी महायुतीला भरघोस असं यश मिळालं. आणि काल महायुतीच्या या तिघही नेत्यांपैकी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची, आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी उपमुख्यमंत्री आणि अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काल शपथ घेतली. त्याबद्दल आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी धुळ्यामध्ये आज जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. अशाच पद्धतीची उत्तरोत्तर प्रगती होऊन महाराष्ट्राच्या जनतेची सेवा या तिघही नेत्यांच्या माध्यमातून घडो आणि महायुती अधिकाधिक भक्कम हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले, महिला आघाडीच्या महानगर प्रमुख रेखा साळुंके, युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे, महानगर समन्वयक राजू चौधरी, पंकज चौधरी, प्रज्ञा भदाने, प्रतीक शिंदे, अमित खंडेलवाल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.